नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे औरंगजेबची कबर आहे. ही कबर संभाजीनगरपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. सन 1707 मध्ये अहिल्यानगरच्या भिंगारमध्ये औरंगजेबचं निधन झालं आणि त्याच्या इच्छेनुसार त्याचे गुरु शेख जैनुद्दीन यांच्या कबरी शेजारीच त्याला दफन करण्यात आलं. त्यावेळी त्याचा मुलगा आझमशहा आणि मुलगी जनीत उन्निसा ही देखील तिथे उपस्थित होती. पुढे इंग्रज अधिकारी लॉर्ड कर्जनने औरंगजेबच्या थडग्याचं बांधकाम केलं. हा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे आता ही कबर उखडून टाकण्याची मागणी करण्यात येत आहे. Aurangzeb हा क्रूर धर्मांध शासक होता, ज्याने शिवरायांना त्रास दिला आणि संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयपणे हत्या केली. औरंगजेबच्या कबरीचे महाराष्ट्रात उदात्तीकरण सुरू आहे. त्याचे इथे उरूस भरवले जाणं हे आमच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखं आहे. असले प्रकार कायमचे रोखायचे असतील तर औरंगजेबची कबरच उखडून टाकली पाहिजे, असं छत्रपती उदयनराजे यांनी म्हटलंय. तसं ज्या ज्यावेळी गडकिल्ल्यांवर कारवाई झाली तेव्हा आम्ही तुम्हाला सांगितलंय का, असं एकदा औरंगजेबच्या कबरीवर ही कारवाई होऊन जाईल, असं मंत्री Nitesh Rane यांनी वक्तव्य केलेलं आहे. मित्रांनो, औरंगजेबबद्दल ज्याला कुणाला प्रेम असेल त्यांनी त्याची कबर घरी घेऊन जावी, असं Navneet Rana यांनी म्हटलंय. पण खरंच औरंगजेबची कबर काढता येईल का, उखडून फेकता येईल का, किंवा JCBने बांधकाम पाडता येईल का? या सर्वच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरात एकूण 10 प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स आहेत, म्हणजे संरक्षित स्मारक किंवा ऐतिहासिक स्थळे आहेत, ज्यामध्ये बीबी का मकबरा, अजिंठा वेरूळ, पितळखोरा, देवगिरी किल्ला आणि घृष्णेश्वरचे मंदिर या स्थळांना संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. याच यादीमध्ये खुलताबाद येथील औरंगजेबच्या कबरीचाही समावेश करण्यात आलेला आहे. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स येत असल्याने कबरीच्या सुरक्षेची जबाबदारी देखील केंद्राच्या अखत्यारीत येते. औरंगजेबच्या कबरीचे संपूर्ण नियंत्रण आणि संचलन हे पुरातत्व खात्याकडे आहे. अशा वेळी मंत्री, खासदार, नेते अशी विधान करत असले तरी औरंगजेबच्या कबरीचं करायचं काय हे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असलेला विषय आहे. मित्रांनो, औरंगजेबला आपलं निम्म आयुष्य खर्च करून देखील दख्खन जिंकता न येणं आणि महाराष्ट्रातच मरावं लागणं याची साक्ष देणारे ही त्याची खुलताबादची कबर आहे. याआधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हा विषय वारंवार ऐरणीवर आला होता. MIMचे नेते अकबरुद्दीन ओवैसी औरंगजेबच्या कबरीवर गेले तेव्हा वाद उफाळून आला होता. आता औरंगजेबच्या कबरीवरून पुढचं राजकारण सुरू झालंय.
राज्य आणि केंद्र सरकार याबाबत काय भूमिका घेणार हे आता पाहावं लागणार आहे. मित्रांनो, समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी Aurangzeb हा कुशल प्रशासक होता असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यानंतर शिवरायांचे वंशज आणि भाजपाचे खासदार Udayanraje Bhosale यांनी औरंगजेबची कबर उखडून फेकण्याची मागणी केली आहे. यावरून मंत्री Nitesh Rane आणि Navneet Rana हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, औरंगजेबच्या काळात महाराष्ट्रातील शिवरायांचे साम्राज्य हे एक शक्तिशाली साम्राज्य होतं. औरंगजेबने शिवरायांच्या विरोधामध्ये अनेक युद्ध लढली, परंतु त्यात त्याला यश आलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबने क्रूरपणे हत्या केली, त्यांच्या शरीराचे तुकडे केले, परंतु हे इतिहासाचे पाने आजही महाराष्ट्रातील लोकांच्या मनात जिवंत आहे. आजही औरंगजेबच्या कबरीच्या सुरक्षेची जबाबदारी केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याकडे आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला इतिहासाचा आणि सध्याच्या कायद्याचा सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. आगामी काळात औरंगजेबच्या कबरीच्या संदर्भात काय घडेल याची उत्सुकता सर्वांना आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या भूमिका महत्त्वपूर्ण असणार आहे. या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवणे आणि त्याचा अभ्यास करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. जनसामान्य लोकांच्या मनात औरंगजेबच्या कबरीच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. काही लोक त्यांच्या कबरीच्या संरक्षणासाठी प्रयत्न करत आहेत, तर काही लोक ती उखडून टाकण्याची मागणी करत आहे. या सगळ्या प्रतिक्रियांचा अभ्यास करून समाजातील भावना समजून घेणे महत्त्वाचे आहे. या कबरीबाबत नक्की काय घडेल हे सांगणे आता कठीण आहे, परंतु एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे औरंगजेबच्या कबरीच्या संदर्भातील घडामोडी महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवरती परिणाम करणार आहेत. या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवणे आणि त्यांचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.